नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गळ्यानुसार शोल्डरमध्ये कसे बदल करायचे असतात हे सांगणार आहे. म्हणजे बोटनेक असताना, कॉलर नेक असताना किंवा कमी उंचीचा गळा म्हणजेच पाच सहा इंचाचा गळा असतो तेव्हा आपल्याला मेन शोल्डरमधून म्हणजे पूर्ण शोल्डर आहे त्यातून किती कमी करायचं, आठ इंच नऊ इंच गळा असताना, दहा अकरा इंच गळा असताना, बारा इंच गळा असताना कशा पद्धतीने बदल करावे लागतात हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सविस्तर समजावून सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. सर्वात पहिल्यांदा आपण घेऊ पहा कॉलरचा ब्लाऊज. तर पहा, तुम्ही कोणतीही इथं साईज घ्या, म्हणजे कोणतीही साईज असो, काय करायचं आहे तुम्ही अंगावरती शोल्डर मेजरमेंट करायचं आहे. तर मी इथं पहा फुल शोल्डर घेते सोळा इंच, हे अंगावरती शोल्डर घेतलेलं आहे. म्हणजेच तुम्ही कोणाचंही माप घेताना या पद्धतीने शोल्डर घ्या, फुल शोल्डर असतं, मग ते तुम्ही सो सोळा असो, अठरा असो, तेरा असो किंवा चौदा असो, मी जसं सांगणार आहे त्या पद्धतीने इथं तुम्ही बदल करायचे आहेत. तर शोल्डर मी इथं किती घेतलं, सोळा इंच. सर्वात पहिल्यांदा आपल्याला कॉलरचा जो ब्लाऊज असतो तो पाहायचा आहे. तर कॉलरचा ब्लाऊज कसा असतो पहा, असं हे फुल शोल्डर, परत हा असा मुंढा पहा, असा हा मुंढा असतो आणि इथून आपले असं फिटिंग असतं इथं या पद्धतीने. आणि इथं तुम्ही कोणताही ब्लाऊज इथं घेऊ शकता, फोर टक्स प्रिन्सेस घेऊ शकता. तर यामध्ये कसे बदल करायचे तर पहा, इथं फुल शोल्डर आहे आणि कॉलर जोडताना फक्त इथं एकच इंच असा गळ्याला आकार देतात कॉलर जोडायच्या वेळेस. तर जास्त हा गळा पसरत नाही. किती इंच गळा असतो, एक इंच. त्यामुळे हा गळा जो आहे शोल्डर जोडल्यानंतर किंवा आपलं कॉलर जोडल्यानंतर गळा अजिबात पसरत नाही, म्हणून यातून आपल्याला काहीही मायनस करायचं नसतं. तर कसं करायचं आहे पहा, हे जे फुल शोल्डर आहे सोळा इंच त्याचा निम्मा करायचा आहे, मग किती होतात आठ. तर कॉलर ब्लाऊज करताना कटिंग करताना आपल्याला यामध्ये हा गळा पसरत नसल्यामुळे यामध्ये आपल्याला अर्धा इंच मार्जिन मिक्स करायचं आहे, जे शिलाईसाठी जातं. कारण गळा पसरत नसल्यामुळे जसं शोल्डर आहे तसंच पसरत नसल्यामुळे पहा जेवढं आपण शोल्डर हे घेतलेलं आहे तसं फिट आपलं ते माप असतं, परंतु आपल्या ह्यामध्ये अर्धा इंच शिलाईसाठी मार्जिन मिक्स करावं लागतं. म्हणून पहा यामध्ये फक्त अर्धा इंच आपल्याला मार्जिन मिक्स करून तुम्ही इथं शोल्डर घ्यायचं आहे साडेआठ इंच. हा आहे आपला कॉलरचा ब्लाऊज. पहा कॉलर ब्लाऊजमध्ये या पद्धतीने प्लस करायचं असतं. यामध्ये तुम्ही गळ्याची रुंदी जी आहे, गळा रुंदी तीन ते साडेतीन इंच घेऊ शकता, किंवा इथं पहा जेवढं जास्त रुंदी असेल तेवढं इथं गळ्याला असं टाईट नाही होणार. तुम्ही चार इंच इथं गळ्याची रुंदी जी आहे ती ठेवा. नेक्स्ट ब्लाऊज आपण पाहूया बोट नेक. तर बोट नेक पहा कसा असतो, इथून तीन ते चार इंच असा हा आपला बोट नेक बोट नेक असतो पहा असा. तर हा गळा जो आहे याच्या खाली अजून एक असा गळा असतो पहा, मी एक इथं असं ड्रॉप काढून दाखवते, ठीक आहे. यामुळे थोडा हा गळा पसरतो, जास्त नाही पसरत, थोडा पसरतो. म्हणून आपण काय करायचं आहे आता यामध्ये जे टोटल शोल्डर आहे, किती आहे आपलं शोल्डर, सोळा इंच आहे, तर त्याचा निम्मा आठ, त्यातून आता आपल्याला अर्धा इंच वजा करायचे. कॉलर ब्लाऊजमध्ये काय केलं आपण, मार्जिनसाठी अर्धा इंच मिक्स केलेला होतं, परंतु बोट नेकमध्ये बोट नेकमध्ये आपण अर्धा इंच काय करायचं आहे, मायनस करायचे, म्हणजे किती झाले साडेसात इंच. आणि इथे गळा रुंदी ही डिपेंड आहे तुम्ही शोल्डरची पट्टी जी आहे ती किती इंच ठेवणार आहे, परंतु तुम्ही इथं तीन साडेतीन इंचापर्यंत गळ्याची रुंदी ठेवू शकता. पण मी तुम्हाला सांगते पहा यामध्ये शोल्डर पट्टी तुम्हाला किती हवी आहे यावरती हा बोटनेकचा गळ्याची रुंदी जी डिपेंड असते. जर तुम्हाला फक्त बोटनेकमध्ये दोन इंचाची ही हवी असेल, पट्टी हवी असेल तर अर्धा इंच मार्जिन मिक्स करून इथं फक्त शोल्डर पट्टी आपण काय करणार आहे, अडीच इंच टाकणार आहे. आणि बाकीचं जे काही असेल ते तुम्ही इथं गळ्याची रुंदी म्हणून वापरायचं आहे. तर अडीच इंच जर पहा यातून कमी झाले तर पाच इंच गळ्याची रुंदी जी आहे ती राहते. आता इथून पुढे डीप नेक पहा, डीप नेकमध्ये कमी उंचीचा गळा म्हणजे पाच आणि सहा इंच गळा असताना कोणता फॉर्म्युला वापरायचा, म्हणजे किती आपल्याला यातून कमी करायचं आहे. पाच आणि सहा इंचाचा गळा म्हणजे पहा आपला इथून असा जास्तही डीप नाही, या पद्धतीने. तेव्हा कमी उंचीचा यातून जे शोल्डर आहे आपलं आठ इंच त्यातून आपल्याला पूर्णपणे एक इंच शोल्डर जे आहे ते मायनस करून सात इंचावरती इथं आपल्याला पूर्ण शोल्डर घ्यायचं आहे, जेव्हा पाच आणि सहा इंच गळा असेल तेव्हा. आता याच्या पुढे सात आणि आठ इंचाचा गळा असतो त्यावेळेस किती इंच कमी करायचे पहा. जे काही शोल्डर आहे त्याचा मध्य करा आणि त्यातून तुम्ही दीड इंच वजा करायचं आहे. किती राहतात? साडेसहा इंच. म्हणजे पहा सात आणि आठ इंचाच्या गळ्यासाठी आपल्याला साडेसहा इंच शोल्डर पुरेसं होतं, जेव्हा पूर्ण शोल्डर जे आहे ते तुमचं सोळा इंच असतं. पहा आपण इथं पूर्ण शोल्डर जे लिहिलेलं आहे सोळा इंच असतं त्यावेळेस. आता पूर्ण आपला हा जो डीप नेक असतो पहा अशा पद्धतीने डीप नेक असतो आपला, त्यावेळेस आपल्याला पहा खूप शोल्डर जे आहेत ते कमी घ्यावे लागतात, नाहीतर काय होतं जे मुंडा शोल्डर जे आहे ते उतरतं. आता हा झाला आपला नऊ ते दहा इंचाचा गळा, तर त्यासाठी किती इंच आपल्याला कमी करायचा आहे, नऊ आणि दहा इंचाचा गळा असतो त्यावेळेस जे शोल्डर आहे त्याचा हाफ करा आणि त्यातून दोन इंच वजा करा, किती राहिले सहा इंच. पहा सहा इंच राहिलेला आहे. या पद्धतीने तुम्ही जे अंगावरती शोल्डर येतात त्यामध्ये बदल करायचा असतो. आता पहा जास्तीत जास्त अकरा आणि बारा इंचाचा गळा असतो, त्याला मात्र आपल्याला कसं कमी करायचं आहे हे सांगते. अकरा आणि बारा इंचाचा गळा पहा जास्तीत जास्त कटिंगमध्ये येतो दहा, अकरा आणि बारा इंच गळा, तर त्यावेळेस शोल्डरचा निम्मा करायचा आणि त्यातून आपल्याला अडीच इंच इथं कमी करायचं आहे, म्हणजे शोल्डर येणार आपलं साडेपाच इंच. आता हे साडेपाच इंच शोल्डर ते कशावरती डिपेंड आहे, इथे पहा सोळा इंच आपलं शोल्डर होतं म्हणून इथं साडेपाच इंच आपलं डीप नेकमध्ये शोल्डर आलेलं आहे. जर इथं तुमचं पंधरा इंच शोल्डर असतं तर याच्यापेक्षा अजून कमी येणार आहे. तर जास्तीत जास्त सोळा इंच शोल्डर जे आहे ते हेवी साईजमध्ये फोर्टी फोर्टी टू साईजमध्ये हे सोळा इंच शोल्डर येतं. बाकी पहा पंधरा चौदा इंच हे छत्तीस अडतीसमध्ये येतं. त्यामुळे शोल्डर पट्टी म्हणजे शोल्डर जे आहे ते आपोआपच असं इथं पाच इंच येतं. आता ही हेवी साईज आहे म्हणून आपलं इथं शोल्डर जे आलं साडेपाच इंच आलेलं आहे. तर अशा पद्धतीने पहा इथे याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. या पद्धतीने मी मायनस चार्ट तुम्हाला दिलेला आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने बदल करून पहा पहा एकदम परफेक्ट असं शोल्डर बसतं. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.